उत्तर प्रदेशातील हाथरस येथे भोलेबाबांच्या सत्संग दरम्यान झालेल्या चेंगराचेंगरीत अनेकांचा मृत्यू झाला असल्याने जळगाव शहरातील मुस्लिम समाजाच्या वतीने मृत्युमुखी पडलेल्या प्रती शोक संवेदना व्यक्त करून श्रद्धांजली वाहण्यात आली. भारताचे पंतप्रधान व राष्ट्रपती यांनी अशा प्रकारचे मोठे कार्यक्रम आयोजित करण्यापूर्वी आयोजकांवर जबाबदारी निश्चित करण्यात यावी. त्याचप्रमाणे तेथील कायदा व सुव्यवस्थेचा प्रशासन चोख असावे. सुरक्षिततेमध्ये कुठल्याही प्रकारच्या त्रुटी आढळल्यास आयोजकांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. भविष्यात अशा घटना घडू नये म्हणून परवानगी देताना सर्व बाबी लक्षात ठेवाव्यात व उत्तर प्रदेश व भारत सरकारने मृताच्या कुटुंबियांना तात्काळ आर्थिक मदत घोषित करावी, अशा मागण्यांसाठी मुस्लिम समाजाच्या वतीने आज दिनांक तीन जुलै रोजी दुपारी चार वाजता जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना विविध मागण्यांचे निवेदन या प्रसंगी दिले आहे. या प्रसंगी मनियार बिरादरीचे अध्यक्ष फारुख शेख, कुल जमातीचे अध्यक्ष सय्यद चांद, महाराष्ट्र युवक काँग्रेसचे बाबा देशमुख, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे अल्पसंख्याक आघाडीचे अध्यक्ष मजहर पठाण, एम I एमचे जिल्हाध्यक्ष अहमद हुसेन, राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी फिरोज शेख, सलीम इनामदार, मतीन पटेल, अनवर खान, तोफिक शहा यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे, काय मागणं आहे?
आमची मागणी अशी आहे की उत्तर प्रदेशच्या हाथरसमध्ये जो बाबांच्या कार्यक्रमात, सत्संगाच्या कार्यक्रमात सुमारे दोनशे लोकांपर्यंतचा जीव गेलेला आहे, त्यात महिला आणि बाळांचाही समावेश आहे. तर आम्ही त्यांच्या परिवारासोबत आहोत, त्यांच्या दुःखद घटनेसोबत आहोत. जे मृत पावलेले आहे त्यांना चिरशांती लाभो व आम्ही मान्य राष्ट्रपती, मान्य गृहमंत्री व मान्य पंतप्रधान यांना आज या निवेदनाद्वारे विनंती केलेली आहे की असे जेव्हा मोठे सत्संग किंवा मोठे कार्यक्रम किंवा मोठे यात्रा असतात त्यावेळी शासनाने व खास करून आयोजकांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आवश्यक तो बंदोबस्त, आवश्यक ती सुखसुविधा, आवश्यक ते सुरक्षेची ते संपूर्ण यंत्रणा त्यांनी उभारावी, तेव्हाच त्यांना अशा इतक्या मोठ्या प्रमाणात गर्दी होणाऱ्या कार्यक्रमाला परवानगी द्यावी, जेणेकरून असे दुःखद घटना घडणार नाही. या प्रकारे आम्ही त्यांना दिलेलं आहे. आणि आम्ही परत पुनश्च ते जे गंभीर जखमी आहे त्यांना लवकरात लवकर ईश्वर बरोबर याच्यासाठी आम्ही या ठिकाणी एकंदरीत प्रार्थना केली.
आणि मृतांसाठी?
तसेच आम्ही मृतकांच्या परिवारांना उत्तर प्रदेश सरकारने व भारत सरकारने त्यांच्या परिवाराला भरघोस अशी आर्थिक मदत करावी, जेणेकरून त्यांचं जे नुकसान झालेलं आहे ते न भरून निघणार आहे, परंतु कमीत कमी त्यांना आर्थिक मोबदला जर मिळाला तर काही ना काही त्यांची पोकळी निर्माण जी झालेली ती भरून निघेल. धन्यवाद.